श्रीराम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, श्रीराम म्हणजे प्रेमाने भरलेला महासागर, श्रीराम म्हणजे एकवचनी श्रेष्ठ राजा, श्रीराम म्हणजे मातापित्याचा शब्द पाळणारा आज्ञाधारी पुत्र म्हणून विश्वामध्ये राम हा शब्द सर्वश्रेष्ठ आहे. याच राम शब्दावर लहान मुलांमध्ये वाचन, मनन, चिंतन व्हावे, रामाचे अवतार कार्य कळावे म्हणून राष्ट्रधर्म प्रचार समिती संलग्नित डॉक्टर मुकुंदराव के पवार शैक्षणिक संकुल, जुना धामणगाव येथे आयोजित स्वर्गीय प्रमिलाताई पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री गुरुदेव सुसंस्कार शिबिरामध्ये चैत्र श्रीराम जन्मोत्सवानिमित्त रामनाम शाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेमध्ये 300 विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून राधाताई भूत व गोपालजी भूत सोबतच प्रमुख गौरीताई भूत व राधेश भूत उपस्थित होते. संस्थेच्या समन्वयक प्राध्यापिका जया केने, शिबिर प्रमुख ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे उपस्थित होते. रामनामाच्या गजरामध्ये या कार्यशाळेला सुरुवात झाली. या कार्यशाळेमध्ये शिक्षक, विद्यार्थी सहभागी झाले. राधाताई भूत यांनी सुंदर हाताने राम राम या शब्दापासून अनेक चित्रकृती तयार केली आहे. या चित्राचे प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी कार्यशाळेमध्ये मोठा आनंद व्यक्त केला. या रामनाम कार्यशाळेमध्ये उत्कृष्ट लेखन करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. यावेळी गोपालजी भूत व राधाताई भूत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व कार्यक्रमाच्या शेवटी राम नाम जयघोष नामधून भजनाच्या तालावर सर्व विद्यार्थी तल्लीन झाले होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.